चटपटीत kairichi chutney कशी करायची ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी किसलेली गावरान कैरी, अर्धी वाटी भिजवलेली हरभरा डाळ. ही डाळ मी 3 ते 4 तास भिजत घातली होती. हिरव्या मिरच्या 4, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता. सगळ्यात पहिला आपल्याला खिसलेली कैरी मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे. त्यामध्येच भिजवलेली हरभरा डाळसुद्धा घालायची, हिरव्या मिरच्या घालायच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, कोथिंबीर घालायची. तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. अर्धा चमचा जिरं घालायचं, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर घालून हे सर्व वाटून घ्यायचं. पाणी न घालता हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं. थोडं जाडसरच वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता रवाळ वाटून झालेलं आहे. आता हे एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. याला वरून तडका देण्यासाठी गॅसवर तडका पात्र ठेवायचं. त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलं पाहिजे तरच आपली चटणी खमंग लागते. आता यामध्ये कढीपत्ता घालायचा, पाव चमचा हिंग घालायचा. हिंग घातल्यामुळे आपली चटणी खूप टेस्टी लागते. पाव चमचा हळद घालायची. हे सर्व चमच्याने हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आता ही तयार झालेली फोडणी वाटून घेतलेल्या मिश्रणावर घालायची. सर्व मिक्स करून घ्यायचं. माझी ही कैरीच्या चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तयार झाली आहे आपली मस्त चटपटीत kairichi chutney. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने kairichi chutney करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.